वांबोरी हे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक गाव आहे. अहमदनगर शहरापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आणि राहुरी तालुक्यापासून अठरा किलोमीटर अंतरावर गर्भगिरीच्या डोंगर रांगातून वांबोरी घाटाने खाली उतरल्यावर हे गाव लागते. ऐतिहासिक पार्श्वभूमी. वांबोरी गावाचा सुसंगत इतिहास पूर्णपणे उपलब्ध नसला तरी शिवपूर्व काळातील इतिहासाचे काही धागे या गावाशी जोडले जातात. शिवाजी महाराजांचे पणजोबा बाबाजी भोसले यांच्याकडे आठ गावाची पाटीलकी होती. त्यांची दोन मुले मालोजीराजे आणि विठोजीराजे. मालोजींना पुणे व सुपे जहागिरी मिळाली, तर विठोजी भोसले यांना मिळालेल्या आठ गावांमध्ये वांबोरी गावाचा उल्लेख येतो. मुंगी, पैठण, हिरडी, बेरडी, जिंती, वेरूळ, वांबोरी आणि वावी अशी ती आठ गावे होती. विठोजींनी आपल्या मुलांना ही गावे दिल्याचे वाचनात येते. भौगोलिक आणि धार्मिक महत्त्व. वाल्मिकी तीर्थ पुष्करणी. गावात प्रवेश करण्यापूर्वी गावाबाहेर एक मोठी पुष्करणी आहे, जी वाल्मिकी तीर्थ नावाने ओळखली जाते. ही संपूर्ण पुष्करणी घडीव दगडात बांधलेली असून आत उतरण्यासाठी चारही बाजूंनी पायऱ्या आहेत. महादेवाचे मंदिर. पुष्करणी शेजारी जीर्णोद्धार केलेले महादेवाचे मंदिर आहे. समाध्या आणि विरगळ. पुष्करणीच्या काठावर अज्ञात महापुरुषांच्या घडीव दगडात बांधलेल्या सुंदर समाध्या आहेत आणि या समाधीजवळ काही विरगळ ठेवलेले आहेत. बाराव्या शतकातील मंदिर. या समाधीजवळच बाराव्या शतकातील पडझड झालेले एक मंदिर आहे. देवी आणि खंडोबा मंदिर. पुष्करणीच्या बाहेरील बाजूस मध्ययुगीन काळातील दोन मंदिरे आहेत. त्यापैकी एक देवीचे आणि दुसरे खंडोबाचे आहे. या मंदिराजवळ चौकोनी आकाराची एक विहीर असून जवळच विहिरीतील पाणी साठविण्याचा दगडी हौद आहे. जगदंबा आणि कुलेश्वर मंदिर. गावात सुंदर जगदंबा मंदिर आणि महादेव कुलेश्वर मंदिरही आहेत. तसेच अनेक छोटी मोठी मंदिरेही आहेत. लोकसंख्या अंदाजे दोन हजार तेवीस ते चोवीस नुसार. वांबोरीची लोकसंख्या अंदाजे एकवीस हजारच्या आसपास आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार वांबोरीची लोकसंख्या एकोणीस हजार दोनशे तेरा होती. त्यापैकी नऊ हजार नऊशे सत्याहत्तर पुरुष आणि नऊ हजार दोनशे छत्तीस स्त्रिया होत्या. आर्थिक स्थिती आणि विकास. वांबोरी चारी कालवा टप्पा दोन ही एक महत्त्वाची सिंचन योजना आहे, ज्यामुळे पाथर्डी आणि नगर तालुक्यातील डोंगरपट्ट्यातील गावांना सिंचनाखाली आणण्यास मदत होणार आहे. या योजनेमुळे परिसरातील शेतीच्या पाण्याची समस्या दूर होण्यास मदत झाली आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार शेती आहे. शिक्षण. वांबोरी आणि आसपासच्या परिसरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत, ज्यात शाळा आणि महाविद्यालयांचा समावेश आहे. उदा. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज, यशवंतराव चव्हाण कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वांबोरी, अहमदनगर जिल्हा मराठा विद्या P R A S A R A K Samaj, Yashwantrao Chavan arts, commerce and science college Vambori. संस्कृती. वांबोरीची संस्कृती ही ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक भाग आहे, जिथे सण, उत्सव, परंपरा आणि धार्मिक विधींना महत्त्व दिले जाते. मंदिरांची उपस्थिती हे धार्मिक श्रद्धेचं प्रतीक आहे. पर्यटन. वांबोरी हे धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण असल्यामुळे येथे काही स्थानिक पर्यटक येतात. वाल्मिकी तीर्थ पुष्करणी आणि जुनी मंदिरे ही प्रमुख आकर्षणे आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील इतर प्रेक्षणीय स्थळे उदा. शिवमंदिर पारनेर, पाच दगडांचे दरवाजे, टोका येथील सिद्धेश्वर, देवी आणि विष्णू मंदिर, वृद्धेश्वर श्री क्षेत्र.
वृद्धेश्वर मंदिर, विशाल गणपती मढी वांबोरीपासून काही अंतरावर आहे. वांबोरी हे एक संपन्न इतिहास आणि धार्मिक वारसा असलेले गाव आहे, जे अहमदनगर जिल्ह्याच्या विकासात आणि संस्कृतीमध्ये महत्त्वाचे योगदान देते.